सातारा जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या वाटर स्टेशन गावामधून नॅशनल हायवे जातो या येथील असणाऱ्या वाघदेव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आहे परंतु लोणंद व सातारा या दोन्ही बाजूने तीव्र उतार असल्याने या रस्त्यावर अपघाती क्षेत्र निर्माण झाले आहे या विद्यालयात व महाविद्यालयामध्ये जाणा येणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागते याच अनुषंगाने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांचे पत्र व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवेदन पत्र माजी पंचायत समिती सदस्य संजय माने माजी तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव जाधव व माजी सरपंच ऋषीभैया जाधव तसेच पत्रकार मुकुंदराज काकडे यांनी या हायवेवरील होत असलेल्या विविध समस्यांबद्दल पुणे वारजे येथील भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी अभिजित औटी यांना रंबल स्ट्रीप तसेच लाईटचे सोलार ब्लिंकर दिशादर्शक फलक वाहतुकीस अडथळा असणारी झाडे काढणे व अन्य मागण्यांबाबत थेट त्यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले आहे यावेळी तब्बल अर्ध्या तासांच्या चर्चेमध्ये लवकरच सकारात्मक निर्णय घेऊन तोडगा काढू असे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी अभिजित औटी यांनी सांगितले आहे याबद्दल राष्ट्रवादीचे युवा नेते नागेश शेठ जाधव माजी पंचायत समिती सदस्य संजय माने माजी तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव जाधव माजी सरपंच ऋषीभैया जाधव व पत्रकार मुकुंदराज काकडे यांनी या अधिकाऱ्याचे आभार मानले आहेत विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेस साठी पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट सातारा इलेक्ट्रिकल सुपरवायझर ऑटोमोबाईल मेकॅनिक इलेक्ट्रिकल वायरमन मोटर वाइंडिंग टू व्हीलर फोर व्हीलर मेकॅनिक कम्प्युटर ऑपरेटर कम्प्युटर हार्डवेअर आणि डिप्लोमा कोर्सेस पात्रता दहावी बारावी एसटी पाचशे सोय पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट राधिका रोड सातारा अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका